सो मित्रांनो, मी पोचलो आता मानागावच्या प्रवेशद्वारासमोर. फ्रेंड, हा मित्र आपल्याला भेटलाय सुरतवरून केदारनाथ आणि आता बद्रीनाथवरून mana village मध्ये आलाय. भाई, आप कहाँ से आए हो?
सूरत गुजरात से कतारगाम बेड रोड.
और मित्रांनो, ही आहे सरस्वती नदी, पाहू शकता. ही नदी मित्रांनो भारतात तुम्हाला फक्त इकडेच पाहायला मिळेल. सो मित्रांनो, मी पोहोचलोय आता व्यास गुफेजवळ, पाहू शकता. मित्रांनो, मी आता आलोय गणेश गुफेजवळ, पाहू शकता माझ्यासमोरच गणेश गुफा आहे इकडे. आता मी आतमध्ये जातो, दर्शन वगैरे घेतो. सो मित्रांनो, आमचं बद्रीनाथ फिरून झालेलं आहे. आता आम्ही चाललो मानागावसाठी. तर Mana gaon तुम्हाला पूर्ण दाखवतो मी. तिकडे दोन गुफा आहेत, भीमपूल वगैरे आहे, सरस्वती नदी आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. तो मित्रांनो पाहू शकता mana village मध्ये किती गाड्या लागल्यात, किती पब्लिक आले. कारण हा एक वर्ष अगोदर शेवटचा गाव ठरलेला होता, आता त्याचं नाव चेंज केलं आहे आणि पहिलं गाव, भारतातील पहिलं गाव, त्याच्या पलीकडे चायनाची बॉर्डर लागते. पाहू शकता किती गाड्या लागल्यात, एवढी सारी पब्लिक आले. जेवढी सारी पब्लिक ही मित्रांनो बद्रीनाथ दर्शनाला येते, ती सर्व Mana gaon फिरण्यासाठी येते. सो मित्रांनो, मी पोचलो आता मानागावच्या प्रवेशद्वारासमोर. मागच्या वर्षी मी आलो होतो 2022मध्ये, त्यावेळेस असं नव्हतं, आता भरपूर चेंजेस झालेत. सो मित्रांनो, मानागावमध्ये तुम्हाला जेवणाची सोय आहे, इकडे राहण्याची पण सोय आहे आणि मार्केट पण छोटासा, इकडच्या वस्तू वगैरे आहेत ते तुम्ही घेऊ शकता. सो मित्रांनो, मानागावमध्ये एक छोटासा असा मार्केट आहे, भरपूर सारी पब्लिक इकडे येत असते, त्यामुळे इकडे शॉपिंगसाठी भरपूर सारी दुकानं आहेत. मित्रांनो, इकडे सायकल रायडर आहे सुरत टू केदारनाथ आणि इकडे बद्रीनाथ पण करायला आले तो. भरपूर सारी गर्दी लागली, पाहू शकता.
सायकलवाल्याला त्याच्याशी ओळख करून देतो आणि काय त्याची जर्नी ते पण सांगतो. फ्रेंड, हा मित्र आपल्याला भेटलाय सुरतवरून केदारनाथ आणि आता बद्रीनाथवरून Mana village मध्ये आलाय. भाई, आप कहाँ से आए हो?
सूरत गुजरात से कतारगाम बेड रोड।
और आप कहाँ जाने के लिए?
सूरत से आए हो?
अपना भारत का ना बड़े बड़े जो चार धाम है ये जाना है।
हाँ,
मेरा पहला तो केदारनाथ ड्रीम था, वो पूरा कर लिया। ये मेरा पहला धाम है बद्रीनाथ, उसके बाद जाऊंगा उड़ीसा पुरी जगन्नाथ धाम, उसके बाद तमिलनाडु रामेश्वरम, लास्ट द्वारिका है।
सही है भाई, जय श्री राम. आपको सल्यूट है भाई, हम लोग तो गाड़ी से आते फिर भी हम लोग नहीं हर हर महादेव.
जय श्री राम. हर महादेव. हर हर महादेव. सूरत से ही है भैया.
धिम धिम ता ता धिम धिम तक तरिकिट धिम धिम ता ता तक तरिकिट धिम धिम ता ता तक तरिकिट धिम धिम ता ता धिम धिम ता ता. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय. धिम धिम ता ता धिम धिम तक तरिकिट नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय.
मित्रांनो, पाहू शकता Mana गावातील महत्वाचं स्थान जे आहे सरस्वती नदी. ही फक्त सरस्वती नदी ह्याच एरियामध्ये वाहते आणि इकडनं पातालामध्ये लुप्त होते, कारण सरस्वती नदीला व्यास मुनींनी श्राप दिला होता. ते पण मी तुम्हाला सांगेन का कसं आणि कसं दिलं ते. मी तुम्हाला सरस्वती नदी दाखवतो आणि कुठं तिचा संगम होतो अलकनंदाशी ते पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ही आहे सरस्वती नदी, पाहू शकता. ही नदी मित्रांनो भारतात तुम्हाला फक्त इकडेच पाहायला मिळेल आणि या नदीला श्राप पण दिलेला आहे व्यासमुनींनी, त्यामुळे ही एवढीच एरियामध्ये वाहते. त्याच्या पुढे अलकनंदाशी संगम होऊन लुप्त होते. आणि समोर सरस्वती मातेचं मंदिर पण आहे मित्रांनो, आपण दर्शन घेण्यासाठी जाऊ तिकडे पण.
मंदाकिनी
मित्रांनो, हा वरती जाण्याचा रस्ता आहे, हा स्वर्गात जाण्याचा रस्ता पांडवांनी बनवलेला होता.
नंदीश्वर प्रमथनाथ
मित्रांनो, मी 2022 मध्ये आलो होतो, त्यावेळेस हिंदुस्तान के आखरी दुकान असं नाव होता. आता एक वर्षात चेंज झालंय आणि प्रथम दुकान असं नाव इकडे झालंय, म्हणजे प्रथम गाव असं आता मानलं. आणि हा रस्ता स्वर्गात जाण्याचा रस्ता पांडवांनी तयार केला होता.
तस्मै मकाराय नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
मित्रांनो पाहू शकता सरस्वती मातेचा शोर किती इकडे आहे, म्हणजे आवाज किती कलकल कलकल पाण्याचा येतो. आणि ही नदी कुठून येते हे कोणालाच माहिती नाही अजूनपर्यंत. मित्रांनो हा समोर दिसतो हा भीमपूल आहे. ज्यावेळेस पाच पांडव, कुंती माता आणि द्रौपदी हे स्वर्गारोहिणीमधून स्वर्गाच्या रस्त्याकडे जात होते, त्यावेळेस द्रौपदीला सरस्वती नदी पार नव्हते होत, त्यावेळेस भीमाने मोठा दगड टाकून इथं पूल बनवलेला, म्हणून याला भीमपूल असं म्हटलं जातं. सो मित्रांनो मी Mana gaon वगैरे सर्व फिरलेलो आहे. वसुंधरा फोर्ट इकडनं 5 किलोमीटर ट्रॅक आहे मित्रांनो, पण आमच्याकडे एवढं वेळ नाही आहे. मी नेक्स्ट टाईम आलो तो वसुंधरा फोर्टची नक्कीच ट्रॅक करेन. आणि तिथं मानलं जातं आहे वसुंधरा फोर्टचं एक थेंब जरी अंगावर पडला तर पापमुक्त होतो माणूस. तर मी नक्कीच पुढच्या वेळेस ट्राय करेन तिकडे जाण्याचा आणि तुम्हाला दाखवेन पण काय कसं आहे ते. तर मित्रांनो मी चाललो आहे आता व्यास गुफा पाहण्यासाठी Mana गावातील, या ठिकाणी व्यास मुनींनी महाभारत हा ग्रंथ लिहिला होता, तिकडे चाललो आम्ही. मित्रांनो Mana गावमध्ये हा मला अक्रोडचा झाड भेटलेला आहे आणि प्रणयनी 2-3 फल तोडलेले आहेत. प्रणय दाखव.
हे बघू शकता, हा आहे अक्रोडचा फल आणि हा फोडल्यावर आतमध्ये अक्रोड निघतोय. आणि याच्या आतमध्ये पण अजून जे आपण खातो ओरिजिनल हे ते आतमधीतनं निघालेलं आहे. बघू शकता, हे बघा, आता हे मी खातो. हा, बघू शकता तुम्ही पण घेऊ, टेस्ट करू शकता सगळ्यांनी. इकडे इकडे.
सो मित्रांनो मी पोहोचतोय आता व्यास गुफेजवळ, पाहू शकता. तर मित्रांनो मी पोहोचलो आता व्यास गुफेमध्ये. मित्रांनो आतमध्ये जे महाराज बसलेले होते त्याने आम्हाला कॅमेरा वगैरे अलाउड नाही केला, पण त्यांनी आम्हाला गुफेबद्दल सर्व माहिती सांगितली की ज्यावेळेस ज्यांनी ग्रंथ लिहिला होता त्यावेळेस ते इकडे बोलत होते आणि गणेश गुफेमध्ये गणेश भगवानांनी ते ग्रंथ लिहिलेले होते. मित्रांनो मी आता आलो आहे गणेश गुफेजवळ, पाहू शकता माझ्यासमोरच गणेश गुफा आहे इकडे. आता मी आतमध्ये जातो, दर्शन वगैरे घेतो. ही आहे गणेश गुफा. याच गुफेमध्ये मित्रांनो गणपती बाप्पांनी वेदव्यास मंत्र जपलेले, जेवढे वेद जपलेले तेवढे ह्या गुफेमधून लिहून ठेवलेले होते.
फायनली मित्रांनो आम्ही गणेश गुफा पाहिली आणि इकडं थोडा काहीतरी फेस्टिवल चालू आहे महिलांचं मानावरच्या, तर त्यामुळे मी जास्त काही तिथं व्हिडिओ बनवू शकलो नाही. आता मी प्रवासासाठी निघतो परत आणि शेवटचा तो बोर्ड आहे तिकडं फोटोशूट वगैरे करून तिकडचा मग गाडीत बसून आम्ही उखीमठसाठी निघणार आहोत. तर मित्रांनो माना हा भारतातील प्रथम गाव आहे आणि समोरच पाहू शकता मिलिटरी बेस कॅम्प आहे मित्रांनो हा, कारण माना गावाच्या वरतीच पहाडानंतर चायनाचा बॉर्डर चालू होतो, त्यासाठी तिकडं मिलिटरी बेस कॅम्प आहेत मित्रांनो आणि मिलिटरीची फौज पण जास्त आहे इकडं. तर हे आहे मित्रांनो भारतातील पहिलं गाव. एक वर्षा अगोदर हे शेवटचं गाव होतं, आता चेंज झालं नाव त्याचं. हे आहे भारतातील पहिलं गाव Mana gaon. तर मित्रांनो आमची माना गावची ही ट्रिप कंप्लीट झाली आणि दोन धामची पण ट्रिप कंप्लीट झाले. आता आम्ही इकडनं निघणार आहोत ऋषिकेशसाठी. तर मित्रांनो तुम्हाला आपली ट्रिप कशी वाटली? मस्त मजा आली. हर हर बोलो बद्रीनाथ की जय, बद्री विशाल की जय.